नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना सरकार मोठी पगारवाढ मिळू शकते, कारण आठवा वेतन आयोग द्वारा राबवली जाणारी प्रक्रिया एप्रिल 2025मध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. प्रत्यक्षात ही प्रक्रिया सुरू झाली तर सरकार आयोगाच्या स्थापनेची घोषणा करण्याची अपेक्षा आहे. अध्यक्ष आणि 2 सदस्य नियुक्ती करून सुधारित वेतन संरचना आणि पेन्शन वाढीचा पाया रचेल. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा फायदा मिळू शकेल आणि मूळ वेतन, निवृत्तीवेतन, महागाई भत्ता, भत्ते सुधारणेसह इतर अनेक महत्त्वाच्या गोष्टींमध्ये सुधारणा होईल. उच्च वेतन आणि पेन्शन अपेक्षित. आठव्या वेतन आयोगाद्वारा सुचवण्यात येणाऱ्या संभाव्य शिफारशीच्या अंमलबजावणीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मागील आयोगामध्ये दिसणाऱ्या पद्धतीनुसार लक्षणीय वेतनवाढ मिळू शकते. सरकारने जानेवारीमध्ये आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली, त्यामुळे कर्मचाऱ्यांचे वेतन सुधारणा आणि पेन्शन याबद्दल उत्साह निर्माण झाला. आयोगाच्या शिफारशी केवळ पगारवाढ निश्चित करणार नाही, तर सरकारी कर्मचाऱ्यांना ठेवण्यात येणारे भत्ते आणि अतिरिक्त लाभाचा आढावा देखील घेतील. अहवाल असे सूचित करतात की काही जुने भत्ते काढून टाकले जाऊ शकतात, तर आधुनिक आवश्यकतेनुसार नवीन भत्ते सादर केले जाऊ शकतात. पगार पुनर्रचनेतील महत्त्वाचा घटक असलेला फिटमेंट फॅक्टर आठव्या वेतन आयोगाअंतर्गत 2.85वर निश्चित केले जाण्याची शक्यता आहे. जर हे खरं ठरलं तर 21,000 रुपयाचा मूळ पगार मिळवणाऱ्या कर्मचाऱ्यांना ते वाढून 60,060पर्यंत वाढू शकतो. त्याचप्रमाणे 8,000 रुपयाची किमान पेन्शन मिळणाऱ्या पेन्शनधारकांना सुधारणा झाल्यानंतर ते 20,480पर्यंत वाढू शकते. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? तर फिटमेंट फॅक्टर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी पगार सुधारणांची गणना करण्यासाठी वापरला जाणारा गुणक आहे. प्रत्येक वेतन आयोगाने पूर्वी वेगवेगळ्या फिटमेंट फॅक्टरची शिफारस केली आहे, त्यामुळे पगार संरचना आणि किमान वेतनावर परिणाम होतो. सूत्रानुसार सरकार एप्रिल 2025मध्ये त्यांच्या नेतृत्वाच्या तपशिलासह आठव्या वेतन आयोगाची औपचारिक घोषणा करू शकते. एकदा स्थापन झाल्यानंतर आयोगाला त्याच्या शिफारसी अंतिम करण्यासाठी सुमारे एक वर्ष लागण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर पगारवाढ घेण्यात येईल. पगारवाढ अंमलात येईल. आयोगाच्या अंमलबजावणीमुळे देशभरातील लाखो कामगार आणि पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा मिळू शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.